हा, ज्या झाडावर काजू आहेत तिकडे नाही. आमचंच झाड असलं पाहिजे जरुरी नाही.
तुमचं असलं तरी चालेल. हे आमच्या बाबांनी तो
हे दोन
कोकणात काजू
हम्म.
बघा, कोकणाकडची नवीन पद्धत.
काजू सोलायची.
आणि दाखव काय सोलवलं वगैरे.
दाखवते काय
आयला.
दाव काजू दाखव.
हा.
अख्खो काजू इलो.
आणि आता पुसणार आणि खाणार.
हम्म.
माझं फॅमिली आहे,
टेंट कधी बांधले इथे?
तिथे काम चालू आहे ना.
काम करणारे आहेत ना इथे.
खूप लोक आहेत.
नमस्कार मित्रांनो, माझ्या कोकणची माती ह्या नवीन सिरीजमध्ये अजून एका नवीन भागात जिथे आम्ही चाललेलो आहे. कोकणात प्रत्येक गावात असतं सड्यावर
झाडावर नाही, बाद्यात.
बाद्यात काजी काढायला.
तिकडून ना, तिकडून
फक्त रस्ता इथे बदललेला आहे.
बंद आहे.
तिकडे काय
बॉटल पकडा.
बदली आहे
हम्म.
झाड कापतायत
हम्म.
बाईक चालवतात का तिकडे?
झाड कापतात.
तरी म्हणतो गरम का होता इकडे?
तो कुठे गेला?
सायली, तू फुल घालायला होतं ते फांजळणार आहे काटे पायाला. बावळट.
शायनिंग कोण मारे
हा, ते पायाला तर डाग राहणार तसे. मी तिला बोलली, ऐकलं नाही माझी ती.
मुंबईची?
ती काटे बघून चाल ग.
हम्म.
पाय फांजळणार तिचे, किती बघून चालू. तेव्हा डोक्याचा भाग.
पुन्हा घनदाट जंगल आहे भाई इकडे. मी तुला मगाशी विचारलं वाघ किती जंगलात आहे, ते हेच जंगल आहे का? ह्याच्या अजून वर आहे जंगल. आणि इकडे आला मग, इकडे आला मग
हा, इकडे आला तर मग काय करायचं?
काय इकडे बघून बोल जोरा.
इकडे आला तर मग आपण पळायचं इकडून.
पागल आहे तू, नक्की बघितलेला?
हो.
हे जंगलच दिसतंय सगळीकडे आणि आणलाय पूर्ण डोंगरावर. हाय ग, थांबूया, मागचे राहुले नाही दिसत आहे. इथून कुठे भाई, कुठून कुठून येतोय? इथून कुठे?
इथून तुमच्या इथे काजींचे.
ह्या लोकांची इथे आहे काजी. हे भाऊजी आहेत, त्यांची परीक्षा असून सुद्धा हे आमच्यासोबत काजी काढायला आलेले आहेत. अभ्यास विचारला तर काय नाही झालंय बोलतात. आज तुला नाही विचारत अभ्यासाचं,
कुठे काजींचे जातात तुमच्या?
ह्याला काय अभ्यासाचं विचारू नको.
आहे मी.
हाय, पास आहेस. अरे इकडे झाडं पहिली वेगळी होती, आता अशी कशी झाली? तो बोलतो ही ही तुमची काजी बोलतो. तो बोलतो ही तुमची काजी काढा आता. काय
हा काय हा काय काजी हा शेतात ना
हा खय काजी काढू.
एक झाड होतं ना इथे,
तोडलं वाटतं. हे बघ हे बघ इथे होतं.
यासाठी नाही हो.
काय आलं रे काजीचं झाड?
मग
हा.
इथे एक होता ना.
हाय होता काजीचा ते
अरे इधर डब्ल्यू था, बडा डब्ल्यू,
काजीचं.
हा काय हा.
तो ह्या ते हो का हो आणि ह्याच्यासोबत एक होती ती
ते बघ ना तिथून वरून पुढून पुढून आहे.
तेवढा आतमध्ये कसा गेला?
हे इकडे ना.
चल
चल.
अरे ज्या काजू काजू आहेत ना झाडावर, तिथे घेऊन चल आम्हाला.
काजी नाही
हा, ज्या झाडावर काजू आहेत तिकडे नाही, आमचंच झाड असलं पाहिजे जरुरी नाही.
तुमचा असला तरी चालेल.
काय करतो तू?
हे नाही खाली बघ, ते खाली हे आहे.
नाही रे.
दाखव,
हे बघ हे बघ
एक हातात घेऊन दाखव.
हे बघ. हे आमच्या बाबांची बाग.
हे बघ, हे बघ ना.
कोकणात काजू.
हम्म.
काठी नाही ना आम्ही.
पण हे नाही लागत तुला, डीग नाही लागत?
तर हे लोक अर्धा तास तरी या झाडात काजी काढणार. मी कुठेतरी बसतो, कारण मला काय या सगळ्यांमध्ये इंटरेस्ट नाही. तर बसूया कुठेतरी. तर गावची पोरा जी आहेत, दाखव रे काजू दाखव. असं असं दाम दाम दाम. हे तो आता खाणार कच्चा. दाखव कसा खातो ते. पद्धत बघायची कशी खायची, फुल टेक्निकने.
हळू.
पहिला काय खरडवतो रे?
काजू आहे ना, ती दगडावर खरडवायची.
हा, दाखव.
पुरी अशी ह्या जाईपर्यंत. नंतर ते दगडावर ठेवायचे. बघा.
दाखव, कुठून आला बाहेर?
इथून हा बघा.
आणि तू खाणार?
नंतर असं पुसायचं.
पुसायचं.
हां, नंतर खाणार.
हार्ड रे, काय होत नाही नी ढीक बीक?
नाही, पुसल्यावर नाही.
हा काजू असेच खातो.
अशीच खातो म्हणजे
म्हणजे काय सोडून.
सोलू
पद्धत
ठीक नाही लागत.
रेकॉर्ड केली मी याची पद्धत.
हे सोलायची, अशी
हा
तो घासतो.
सोलायची, गर काढायचा, पुसायचा आणि खायचा.
हा, त्याने घासून कशी काढणार आहे?
हा,
ठीक नाही लागत हो.
आम्ही हे काठीने असे ठे ठेचायचं असं आणि पेटायचं असं,
तसं नाही.
अख्खाच्या अख्खा गर येतो.
प्रत्येकाच्या पद्धती आता वेगवेगळ्या आहेत.
हा मग
झाले ना संपले.
झाले.
हम्म. ही पुऱ्या एरियात ही एकच कात धरली.
चल ती बघूया ती.
ओके.
तिथून बघ ये. तिथून होती जागा.
अरे तू मला हात दे, मी तुला साथ दे. तिला पण दे.
याच्यावर बोंडू मस्त होणार
वर जातास का अजून? वर जाऊया का?
हा, थोडा वेळ लागेल.
ये ना.
एकच दिलो
एकच आहे.
एकच.
अक्को इलो ना.
अख्खो येलो.
आयडिया बरी.
दाखव एक अजून एक, चल कर्तब दिखाव. घेऊनच फिरतोय बघ.
दोन होते.
बघा कोकणाकडची नवीन पद्धत.
काजू सोलायची.
आणि दाखव काय सोलवलंस वगैरे.
दाखवते काय.
आयला हा.
दा काजू दाखव. अख्खो काजू इलो.
आणि आता पुसणार आणि खाणार.
हम्म.
आणि कसे लागतात रे टेस्टला?
काजू सारखं.
काय चालतंय?
काय मग भेटतायत की नाही?
नाही ते नाही ते नाही
आता म्हणजे घरी टाकून
हम्म?
नाही ते उडाले. आवाज बघला तुला?
कोणता?
नाही ते उडालेला.
काय काय
नाही नाही.
नाही.
म्हणजे?
लाय एक पक्षी आहे.
पक्षी आहे.
हां
त्या पक्षाचं मटण चांगलं लागते खायला.
हो काय रे,
पण हल्ली कोण खा मा मारत नाहीत लाय.
मग त्याचा आवाज कसा होता?
भरकन उडतो.
ते भरकन उडून जातात. त्यांच्यावर स सकेरे जरी मारलेस ना तरी ते मारतात. आता स सकेरे म्हणून काय विचारू नकोस.
मला का नाही दिसला?
सकेरे म्हणजे दगड.
कुठे आला रे? कुठे? वाड्याकडे?
हम्म.
कोणाच्या?
आमच्या
काय आहे तिकडे?
असंच काजी असतात ना ते.
लांब आहे
नाही, हा बघ.
काय? काय
इथे वाघ असतो इथे.
या एरियात आहे आणि तू इथे आणलं?
हा हा, इथे इथे पाणी आहे ना वरती, तिथे जातो.
हां.
आणि इथे इथे कुठेतरी इथे बघ, इथे त्याची आधी पोरं होती.
अबे मग ते खातात काय?
म्हणजे हम्म. इथे काढलेली ना खणून.
पण मग ते खातात काय?
ती पोरं घातली काय.
स्वतःचीच पोरं खातात.
हा,
वाघ कधीपासून स्वतःची पोरं खायला लागला?
कधीपासून खातो. हे आमचं ह्या काढलं ना, ते काय ते हे काढलेलं
काय
ते काय ते इथं हे इथं तुला जाय केराचं. हे आमचं
इथे काय करतात?
इथे आम्ही इथे भात पेरलं काय जेवण बिवण करून इथेच खातो. इथे भात करतो, आमची ही शेती.
ही तुमची शेती?
हा.
भात पेरला का इथेच जेवता असा नियम आहे?
हा. नाही, घरी पण जाऊन जेवू शकतो, पण लय लांब पडतं ना जायला.
मग अच्छा, म्हणजे इथे असं जेवायला वगैरे, राहायला वगैरे शेतीच्या दिवशी.
हा हा हा.
वाघ असतो इथे आता का नाही?
दिवसाचं वाघ खाली येत नाही.
दिवसाचा नसतो.
वाघ कधीपासून दिवस रात्र बघून यायला लागला?
मग दिवसाचा गुफेत असतो.
हा काय?
हा.
ती गुफा माहिती आहे तुम्हाला?
नाही, ती एकदम वरती आहे. ती का तो आयुर्देव म्हटलं ना ना तिच्या कडेलाच.
हम्म.
आणि रात्रीचं बाहेर येतं.
हा, रात्रीचा शिकार करायला बाहेर.
रात्रीचा ह्या एरियात तू फिरू शकतो.
पण शिकार भेटतं कोण मग त्याला?
बक बकरी सोडलेली वरती गेली का इथे कुठेतरी.
पण
दिवसाचं म्हणजे आता चार वीर वाजले ना तर तिकडे असणार वर. रात्री आली का इथे येणार.
फणस आहेत काय?
कोणाला काय माहित, मी तर नाही खात बाई.
मग इथे ना तेवढ्या एरियात असू तिथे.
ती आता कुठे? तिकडे वर तेवढे रे.
आणि काय
आता गुहेरात असतो, रात्री बाहेर शिकारला येतो आणि ऑब शिकार तर काय भेटतच नाही, कसं भेटणार, इथे कोण आहेच नाही, म्हणून तो स्वतःच्याच पिल्लांना खातो.
स्वतःची पिल्ला असली
ही स्टोरी तुला कोणी सांगितली?
ऑब्व्हियसली ह्या दोघांनी सांगितली.
चल मी नाही. स्वतःची पिल्ले असली तर का.
अरे त्यांनी सांगितली.
स्वतःची पिल्ले असली तर खातो, नाही तर नाही खात. पिल्ले घातली ना काय खातो.
आणि एवढ्यात आता गुफेत नाही, आता बाहेरच असणार तिथे. आता यांची बोकडं सोडलेली असतात ना वरती, एवढ्यात एक गावला
मग ह्या लोकांना समजत नाही तिकडे बोकडं सोडू नका म्हणून.
काय करणार, वर तर जाणारच बोकडं जंगलात.
त्या पाण्याला जातात ना, तळी आहे तिकडे.
बोकड कशासाठी जातं?
पाणी डुकर बिकर तिथे येतात पाण्याला पुरून बिरून.
आता फणस पण हो का?
हं?
आता करून म्हणजे काय विचारू नको.
फणस
आता नको रे बाबू एवढ्या. आता पिके नाही ना गावाची, भाजीचे ना.
काठी दे ती, काठी दे. एक बोंडू आहे.
ही का?
तो वाघ येतो
पाण्याला
ही ही घे.
काय?
पाण्याला.
ही काठी.
हम्म.
पाण्याला देतो.